नमस्कार मित्रांनो, सांगोला बाजार या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आज एक बाजारामध्ये 1 लाख रुपयाला एक गाई दिलेली आहे मित्रांनो. कसा आहे? दुसरा नाही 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 येताल दुसरी. माप बघा तिथे मित्रांनो, खाली फाउंडेशन. किती मिळालो दोन टायमाला? 24-25 लिटर मिळते. किती दिवस टायमिंग आहे?
3 तारखेला 9 महिने.
3 तारखेला 9 महिने होते ते, म्हणजे जवळजवळ आणि बरं, 8 ते 10 दिवस टायमिंग आहे मित्रांनो.
8-10 दिवस आहे.
1 लाख रुपयाला, अवघ्या 1 लाख रुपयाला गाई गेली बघा. गाई एकदम शांत आहे मित्रांनो. त्याचबरोबर चाडी सडक काळी ती. दाताला कशी सायदा दिवाला दाखवाई.
एक नंबर व्हिडिओ झाला पाहिजे, बातमी वार.
वा, आपलं नाव सांगा की.
राहुल विजय शिंदे.
राहुल विजय शिंदे, अकलूज. मोबाईल नंबर सांगा आपला.
9822.
9822.
91.
91.
5857.
5857. जर सांगोलच्या बाजारात जर आपल्याला गाई घ्यायच्या असतील तर विजय शिंदे यांना एकदा अवश्य कॉल करा. राहुल शिंदे. किती आणले होत्या गाया? किती आणल्या होत्या?
9 होते सर.
9 द्या. ये दोन राहिले आता.
दोन राहिले.
ती कशा दिल्या? लाखापटीचं दिल्या?
वरण दिले.
लाखावरनं दिल्या. एकदम शांत गाय मित्रांनो, पॅच एकदम चांगला आहे. त्याचबरोबर कातण एकदम चांगली मऊ आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मुंडी गाय आहे. डोळे एकदम पाणीदार आहेत. अवघ्या 1 लाख रुपयाला गाई दिली मित्रांनो. पाठीमागचा तिचा चौक बघा, 25 लिटर दूध देते मित्रांनो गाई. सगळ्यात महत्वाचं म्हणजे सडक काळी ती एकदम शांत आहे गाय. मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर शेजारच्या बेल आयकॉनला प्रेस करा. हो, हिचं काय सांगताय?
किंमत एकदा.
एकदा. ही कसं आहे?
चौसा पहिलं.
दाखवाई. दाताला चौशी मित्रांनो. ही पहिल्यावर पाडी येईल. या 1,10,000 रुपये रक्कम सांगितले. ओके.
एकदम मस्त गाय ही पण मित्रांनो. आणि ती बसलेली दिली कितीला? कितीला?
डायरेक्ट नंबर सांगा की.
96ला. ही मित्रांनो येलेली पहिलं आहे, 96,000 रुपये दिली बघा. अवघ्या 96,000 रुपये दिली आहे. मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर शेजारच्या बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच नवनवीन व्हिडिओज आपल्याला पाहायला मिळतील. आणि चार गाई एकदम घेतलेल्या बघा या शेतकऱ्यांना लाखाच्या पटीत. सांगोलचा बाजार दर रविवारी भरतो. हो, हिचं काय सांगताय?
21.
1.20. किती वेळातच आहे?
तिसऱ्यांदा खाली होती.
आता पोटात तिसरा आहे. बरं, दात कसा आहे ते
दाताला कडदात करते.
दाखवा ही.
येस सण काढली त्यामुळे धरून देत नाही ती.
कडदात करते. 1,10,000ला. तिसरं पोटात आहे. दुधाला कशी आहे?
25 लिटर.
दोन टायमाला 25 लिटर प्लस असेल. गाईची ठेवण बघा मित्रांनो, एक नंबर आहे. फाउंडेशन बघा, पाठीमागचा चौक बघा, त्याचबरोबर सडे एकदम मस्त आहेत, काळे आहेत. किती दिवस टायमिंग किती आहे? 10 दिवस टायमिंग आहे. आणखी कास करणार आहे मित्रांनो. आणि व्यवहार चालू आहे.
काय याच्यावर ह्याच्या हीच होत होतं. देत नाही नव्हतं, पण त्याचा विषय नाही.
अरे बच्चा भी आहे ना, युट्यूब चॅनल वर यायसारखा बच्चा आहे.
नाही का, कुई कुई कुच कुच करायला नाही.
नाही
किती म्हणते देव?
1,06,000.
1.6ला.
असल्यावर लगेच दिले.
25 प्लस आहे मित्रांनो.
1,06,000.
1,06,000ला व्यवहार झालाय. 1,06,000ला व्यवहार झालाय.
का कसं लाव की आडे सर माझा.
आता रोखच लाईव्ह व्यवहार झाला मित्रांनो बघा. 1,06,000 रुपये, 25 प्लस. बाजार सांगोल्याचा उन्हाळ्यामुळं स्वस्त झाला मित्रांनो. जर आपणाला गाई घ्यायची असतील तर यांचा मोबाईल नंबर मी सांगितला, त्याचबरोबर नाव सांगितलेलं आहे. त्यांना एकदा.
संपर्क साधा.
काय नाव आपलं?
सारंग शेंडगे.
तारंग शेंडगे, गाव?
पिंपरी बुद्रुक, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे.
इंदापूर. हा, किती द्या घरी, किती द्या आपल्या? आणि 10 द्या. 10 गाई आहेत मित्रांनो यांच्या घरी.
बघ की बघ.
10 दिवस टायमिंग आणि एकदम कास आणखी करणार आहे.
नाही, बघ बघ. नाही नाही, बसतो.
25 लिटर प्लस आहे. मलई मलई इकडे हात दावा.
अंगाला बसू नका.
सळदर आहे बघ.
आहे ना, चारी सड एकदम व्यवस्थित पिळते. ते सडाच्या अंगाच्या बाबा बोलीत राहून, सडाच्या आणि भांड्या बोलीत राहून व्यवहार केला जातो इथे सांगोलीच्या बाजारात मित्रांनो. कसल्याही प्रकारची अडचण असल्यास गाईच्या बदल्यात गाई किंवा पैसे तुम्हाला जे सोयीस्कर वाटेल ते माघारी दिले जाते. आणि ही गाई मित्रांनो 81,000 रुपये दिली बघा, बाळासाहेब बापूराव शिंदे यांच्या दावणीला. अवघे 81,000ला पहिला रुपाडी. चल उठ, चल उठ बाजार, उठ जरा. सांगोला बाजार. अवघे 81,000 रुपये गाई दिली, पहिला रुपाडी. पाठीमागचा तिचा चौक बघा मित्रांनो. त्याचबरोबर दाताला दुसऱ्या नाव आहे, चार दाती. धराव जरा मामा, धराय जरा. दात दाखवा तिचा. नागपुड्या नागपुड्या धरा, नागपुड्या नागपुड्या धरा ही. अहो, हे असं धरा की असं. हा, वर करा. खाल्लं खाल्लं खाल्लं, वडाई माग खाली. हा, सोडा सोडा सोडा. चौसा दाताला मित्रांनो, पहिल्यावर पाडी. अवघे 81,000 रुपये दिले. 8-10 8-10 लिटर तर दूध हमखास पिळणार आहे बघा. हत्यार कसा आहे बघा. दुसऱ्या त्याला बघण्यासारखंच होणार आहे. बाळासाहेब बापूराव शिंदे, सांगोला बाजार. हो, नाव आणि मोबाईल नंबर सांगा आपला.
9673.
9673.
50.
50 18 18. बाळासाहेब बापूराव शिंदे, आदत पाडी. दाखवा, दात दाखवा इथं.
आदत आहे दादा.
वा, पहिला रू.
पहिला रुपाडे.
काय रक्कम काय सांगितली?
दिलेले आहे.
प्युअर ती ही नाही काय?
पंजाब, पंजाब.
पंजाबी, पंजाबी नाही, ही काय म्हणते त्याला?
जर्मनी.
जर्मन, जर्मन हा.
प्युअर जर्मनी आहे.
जर्मन. कितीला, किती? एक पाचला दिली आहे.
सांगा मामा, तुमचं नाव.
तुम्हाला दिली आहे मामा. घरी किती आहेत आपले आता? बरं, चांगला आहे, असू द्या. 1 लाख 5ला दिली का? आदत पाडी मित्रांनो. किती दिवस टायमिंग आहे?
10-12 दिवस, 15 दिवस काढेल.
पॅचला एकदम चांगली आहे मित्रांनो. त्याचबरोबर बघा, लहान मुलगा सुद्धा
खाली बसून जाऊ कसं.
लहान मुलगा सुद्धा धार काढू शकतो अशी गाय आहे. एकदम शांत आहे मित्रांनो. तर मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर शेजारच्या बेल आयकॉनला प्रेस करा, कारण आपले नवनवीन व्हिडिओज, असेच नवनवीन व्हिडिओ आपल्याला आपल्या चॅनलच्या माध्यमातून पाहायला मिळतील. धन्यवाद मित्रांनो, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.